Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात आपल्या उत्तुंग कार्याचा ठसा उमटवणारे वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष तसेच श्री व्यंकटेश्वरा शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोकराव स्वामी मित्रमंडळ व संग्राम स्वामी युवा मंच, इचलकरंजी.
इचलकरंजीच्या नंदिता मुथा यांची दिवाणी न्यायाधीशपदी निवड. इचलकरंजी येथील यशवंत कॉलनी परिसरात राहणारी नंदिता कन्हैयालाल मुथा यांची पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीशपदी निवड झाली आहे. नंदिताचे शिक्षण B S L L B Shahaji विधी महाविद्यालय, कोल्हापूर येथे झाले असून पहिल्याच प्रयत्नात दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि प्रथमवर्ग न्यायदंडाधिकारीपदी त्यांची निवड झाली. नंदिताचे प्राथमिक शिक्षण माईबाल विद्यामंदिर येथे तर माध्यमिक शिक्षण सरस्वती हायस्कूल येथे झाले आहे. अतिशय खडतर असणाऱ्या या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात त्यांनी हे यश मिळवले. संपूर्ण महाराष्ट्रातून दहा हजार विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते, त्यातून एकशे चौदा विद्यार्थ्याची निवड झाली आहे. यामध्ये नंदिताचा चव्वेचाळीसावा क्रमांक आहे. नंदिता या अगदी साधारण कुटुंबातील असून आई गृहिणी तर वडील नोकरी करतात व भाऊ वकील आहेत. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर नंदिताने हे यश प्राप्त केले असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. शहाजी विधी महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक तसेच विचारे मॅडम, गणेश शिरसाट सर आणि ॲडव्होकेट विजय मुथा यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाल्याचे नंदिताने सांगितले. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.